नमस्कार मित्रांनो, माझं नाव अंकिता सिद्धार्थ सुर्वे. मी मी आता सहावीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचं नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा. आज मी तुम्हाला जरूरत काय फिरायची या पुस्तका या पुस्तकातली एक गोष्ट सांगणार आहे. या पुस्तकात खूप छान छान गोष्टी दिलेल्या आहेत आणि आणि हे पुस्तक खूप छान पुस्तक आहे. या पुस्तक या आणि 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 या या पुस्तकाचे लेखक जयश्री माने आहे माने आहे. या या पुस्तकात खूप मस्त छान गोष्ट लिहिलेली आहे. या या आणि आणि या या पुस्तकाला किंमत नाही. हे पुस्तक खूप छान पुस्तक आहे. आज मी तुम्हाला त्या पुस्तकातली पुस्तकातला गोष्टी गोष्ट सांगणार आहे. चला, मी आता त्या गोष्टीला सुरुवात करते. एक एक माकड, मी आज तुम्हाला एक माकड आणि माकड, त्याच्यात खूप जानवर आणि एक एक झाड आहे, ते ती गोष्ट सांगणार आहे. एक एक माकड होतं एक माकड होतं. ते उड्या खात खात झाडावर आलं. झाडावर आल्याच्या नंतर त्याने तिथला लटकत एक पेरू तोडला, खाल्ला आणि ते तिथून निघून गेला. नंतर एक एक चिमणी आली. ती चिमणी गोड जांभूळ बघून तिथंच थांबली. तिच्या मागं एक पोपट आला. ते पोपट गो गोड गोड जांभूळ बघून ति ते पण तिथंच थांबला. मग नंतर ते दोघांनी तिथले जांभूळ खाल्ले जांभूळ खाल्ले. पोपट पोपटाला खूप खुश झालं, कारण की पोपटानं ते जांभूळ खूप टेस्टी होते. आणि मग नंतर एक लंबू मग दोघं मग मग ते दोघं तिथनं जांभळा जांभळा जांभूळ जांभूळ घेऊन घरी गेले त्याच्या. मग तिथं एक लंबा जिराफ आला. ते जिराफ झाडाचे पानं खाऊ लागला. पानं पानं खाऊ लागला. ते पा मग ते पानं खात खात खूप त्याने पाने खाल्ले. मग नंतर एक पानाचं घरी घेऊन गेला. ते तिथं डबल तेच माकड आला. माकड आला आणि केळं केळं खूप मोठे केळं घेतले आणि घेऊन गेला. मग नंतर तिथं मग नंतर मग मग नंतर दोन किडे आले. ते किडे त्या पानावर बसून ते पान खाल खाल्लं. ते पान खूप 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 खाल्लं त्यानं. त्या पानाला समदं खाऊनच टाकलं. ते ती ते दोघांनी एक पान दोन एकाने एक एक पान तोडून त्याच्या घरी परत ते पण गेले. मग नंतर मग नंतर मग नंतर मग नंतर मग नंतर माकड, पोपट, टोळ ते दोघं आणि ती चिमणी, ते दोघंजणं, ते समधेजणं आले. आणि मग आणि मग आणि जिराफ जिराफ पण तिथं आला. आणि मग माकड त्या झाडाला म्हणाला, तू किती तू किती माकड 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 मग माकड त्या त्या झाडाला म्हणाला, तू किती आळशी आहे रे, तू एकाच जागी थांबतो. तू तर तू तर तुला तर तुझं कु तू तुला ढगापासून पाणी भेटते. तू तर तू तू तर आळशी झालेला आहे, आळशी झालेला आहे. मग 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 समदे समदे प्राणी तेच म्हणाले, खरंच तू खूप आळशी आहे. पक्षी चिमणी म्हणाली, खरंच तू खूप आळशी आहे. पुन्हा ते दोन किडे पण म्हणाले, खरंच तू खूप आळशी आहे. मग पु पुस्तक म्हण मग झाड म्हणालं, मी आळशी नाही, मी माझं स्वतःचं अन्न स्वतःही तयार करतो. तुमच्यासारखं मी इकडं तिकडं फिरत नाही. फिरायचं कामच काय, मी माझं अन्न बसल्या बसल्याच पैदा करतो.
मी तुमचा फोटो काढतो.
आणि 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 अशीच ही गोष्ट संपली. मला ही गोष्ट खूप आवडलेली. तुम्ही पण हे पुस्तक घ्या, पुस्तक घ्या, पुस्तक घ्या. मज मला हे पुस्तक खूप आवडलेलं आहे. या पुस्तकाचं नाव आहे आणि हे पुस्तक तुम्ही घ्या.
हॅलो, नमस्कार.
धन्यवाद.